काल एन्काउंटर झालं ते एकदम चांगलं झालं, त्याच्यामुळे एक सबक भेटन. आणि मला असं वाटतं की हे उलट चांगलं झालं की हे कोर्टात किंवा आणखीन पुढं गेलं नाही, नाहीतर एक केस लढूस तर तसे 10 प्रकरणं होतात, तरीही पहिल्या केसचा निकाल लागत नाही. त्याच्यामुळे जे एन्काउंटर झालं ते अगदी बरोबर झालं, चांगलं झालं.
हो, अगदी चांगलं प्रत्युत्तर आहे. कारण की जेव्हा अशा कडक शिक्षा लावल्या जातील तेव्हाच अशा कृत्यांना काहीतरी आळा बसेल. खरं तर वरूनच काही देशांमध्ये शिक्षा अशी आहे की भर चौकामध्ये डायरेक्ट फाशी दिली जाते आणि त्यामुळे अशा देशांमध्ये अशी कृत्य शक्यतो होतच नाहीत. तर असे काही कडक कायदे लावले किंवा अशा कडक ॲक्शन्स जेव्हा घेतल्या जातील तेव्हा आणि तेव्हाच असे गैरकृत्य जे आहे किंवा असे घाणेरडे प्रकार जे आहेत ते कंट्रोलमध्ये राहतील, त्याला आळा बसेल. ह्या प्रकरणामध्ये ही ॲक्शन अगदी योग्य वाटते मला एक महिला म्हणून, कारण की इतक्या छोट्या मुली आहेत त्या, त्यांचं वय बघा, 3.5 वर्ष एकीचं वय आहे आणि एकीचं त्याच्यापेक्षा थोडं जास्त. तर हे वय जर विचारात घेतलं तर अत्यंत संताप, घृणा आणणारी ही घटना आहे आणि त्यामुळं त्याला जे पोलिसांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे किंवा ही जी ॲक्शन त्यांनी घेतलेली आहे ती अगदी रास्त आहे, अगदी उत्तम आहे, अगदी योग्य आहे. त्याचं मी एक प्राध्यापिका म्हणून किंवा एक सुशिक्षित महिला म्हणून खूप स्ट्रॉंगली सपोर्ट करते, त्याचं समर्थन करते.